सकाळी उठल्यानंतर पायाची टाच दुखणं असं काही जणांना त्रास होतो. त्याला काही कॉमन कारण आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचं वजन जर जास्त असेल तर त्याच्यामुळे तुमच्या टाचेवर त्याचा प्रेशर यायला लागतो आणि त्यामुळे टाच दुखायला लागते. दुसरं सगळ्यात कॉमन कारण म्हणजे तुम्ही जे काही चप्पल किंवा शूज वापरताय त्याचं फिटिंग व्यवस्थित नाही आहे आणि त्याचं सोल हार्ड आहे, त्यामुळे तुम्हाला टाचेचा त्रास होऊ शकतो. तिसरं कारण म्हणजे प्लांटार फेशियायटिस, म्हणजे तुमच्या तळव्याचे जे काही टिश्यूज असतात त्यांचं इन्फ्लमेशन व्हायला लागतं आणि म्हणून टाच दुखायला लागतं. चौथं कारण म्हणजे कल्किनियल स्पर किंवा हिल स्पर असं म्हटलं जातं. जेव्हा खूप जास्त कॅल्शियम तुमच्या टाचेच्या इथे साठायला लागतं त्यावेळेला हाडासारखी काही ग्रोथ व्हायला लागते आणि त्याच्यामुळे तुम्हाला टाचदुखी होऊ शकतं. आता टाच का दुखते हे तर समजले, पण आता याच्यावर आपण करायचं काय? सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही जे काही चप्पल वापरताय किंवा शूज वापरताय त्याचं फिटिंग व्यवस्थित पाहिजे आणि ते सॉफ्ट असणं गरजेचं आहे किंवा हार्ड जमीन असेल त्याच्यावरती विदाऊट चप्पल चालू नये. तुमचं जर भरपूर जास्त चालणं असेल तर अशा वेळेला तुम्ही संध्याकाळी कोमट पाण्यामध्ये थोडं मीठ घालून त्याच्यामध्ये तुमचे पाय थोडा वेळ ठेवू शकता. हार्डली 10 ते 15 मिनिटं पुरेसं आहे. त्याने काय होईल, तुमच्या पायांना थोडं रिलॅक्सेशन मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज तुमच्या काफचं म्हणजे तुमच्या पोटऱ्यांचं आणि पायाच्या टाचेचे काही स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस असतात, ते करणं फार गरजेचं आहे. ते एक्सरसाइजेस काय आहेत ते मी कॅप्शनमध्ये दिलेले आहे. अजून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. Thank you.